प्रेमे मोहिला साधने. एक काला करण्याकरता देव लागतो, काला करण्याकरता देवाचं नाव लागते आणि काला करण्याकरता प्रेम लागतं. या कावडीला दोघी करता एक उदाहरण देतो. भगवान परमात्मा आपल्या घरी असताना, द्वारके नगरीमध्ये असताना भगवान परमात्मा नेहमी म्हणायचे, माझ्या गोपिका अशा, माझ्या गोपिका अशा, माझ्या गोपिका अशा. एक दिवस रुक्मिणी माता आली आणि रुक्मिणी मातेसमोर सुद्धा देव म्हणायला लागले, माझ्या गोपिका, माझ्या गोपिका. रुक्मिणी माता म्हटली, का हो देवा, आम्ही सोळा हजार एकशे आठ बायका असताना काय गोपिका गोपिका करता? देव म्हटले, रुक्मिणी त्यांचा अधिकार तुला कळणार नाही. परमात्मा नेहमीच माझ्या गोपिका, माझ्या गोपिका, माझ्या गोपिका. रुक्मिणी मातेला जरा वाईट वाटलं, आम्ही सोळा हजार एकशे आठ बायका असताना देव काय गोपिका गोपिका करता. तेवढ्यात नारद महर्षी आले आणि रुक्मिणी मातेने नारदाला सांगितलं, नारद महर्षी जरा आमच्या मालकाला जरा समजून सांगा हो. नारद महर्षी म्हटले, काय झालं? रुक्मिणी माता म्हटले, अहो आमचे मालक नेहमी गोपिका गोपिका करता, एवढ्या बायका असताना काय गोपिका गोपिका करायचं कारण आहे? नारद महर्षी म्हटले, थांबा मी जातो देवाकडे. नारद महर्षी आले, सांगितलं, देवा. देव म्हटले, बोला नारद महर्षी, काय येणं केलं? म्हटले, तुमच्याकडे काम आहे. म्हणे, सांगा काय काम आहे? नारद महर्षी म्हटले, देवा मी ब्रह्मचारी. कोण? नारद महर्षी. आणि देवा तुम्ही कोण आहे? गृहस्थी. माझ्यासारख्या ब्रह्मचारी माणसाने तुमच्यासारख्या गृहस्थी माणसाला उपदेश करणं काही चांगलं, कारण संसाराचा अनुभव तुम्हाला चांगला आहे. नारद महर्षी म्हटले, ऐका देवा, तुम्ही गृहस्थी आहे, मी ब्रह्मचारी आहे, पण तुम्ही आपले म्हणून तुम्हाला सांगतो, काय तुम्ही त्या गोपिका गोपिका करता उठले का गोपिका, उठले का गोपिका, काय पडलं त्या गोपिकांमध्ये असं? देव म्हटले, नारद महर्षी तुम्हाला त्या गोपिकांचा अधिकार कळणार नाही, योग्य वेळ आली का मग गोपिकांचा अधिकार कळून देईल. मग एका वेळेला काय झालं, रात्रीची वेळ होती. आपण नेहमी उदाहरण ऐकतो, ऐका, भगवान परमात्म्याला गोपिकांचा अधिकार करून द्यायचा होता. रात्रीची वेळ होती, रात्रीचे बारा वाजले आणि भगवान परमात्म्याने रात्रीच्या बारा वाजेला थोडंसं नाटक करायला सुरुवात केली. परमात्मा म्हटले, रात्री बारा वाजले, सगळे गाढ झोपले होते, रुक्मिणी माता झोपली होती. भगवान परमात्मा रात्री बारा वाजेला उठल्याने आरोड्या मारायला लागले, बापरे मेलो रे, बापरे मेलो रे. आवाज रुक्मिणी मातेच्या कानावर गेला, झालं तरी काय नेमकं? भगवान परमात्मा उठून बसले, रडायला लागले, ओरडत होते, बापरे मेलो. रुक्मिणी माता पडत पडत आली, का हो देवा काय झालं? देव म्हटले, माझं पोट दुखायला लागलं. एवढ्या रात्री बारा वाजेला? रुक्मिणी माता म्हटली, काल काय खाल्लं, बेसन पोळी खाल्ली का काय रोडगे खाल्ले, झालं तरी काय, कसं काय पोट दुखते? मग रुक्मिणी माता म्हटली, बरं दुखू द्या पोट. पडत पडत रुक्मिणी माता घरात गेली, एक इनोची पोळी घेतली, ग्लासात टाकली आणि देवाला आणून दिली. घ्या देवा तुमचं पोट शांत करा. भगवान परमात्म्याने घेतलं तरी पोट काही शांत राहेना. चला डॉक्टरांना बोलवा. वैद्य बोलवले, वैद्य आले, त्यांनी सगळा <coughs> उपाय केला तरी देवाचं पोट काही शांत राहेना. आता सगळ्या जगाचा डॉक्टर भगवान परमात्मा आहे. महाराज बोलतात, वैद्य एक पंढरी राव अंतर्भाव तो जाणे. सगळ्या जगाचा डॉक्टर भगवान परमात्मा आहे, सामान्य डॉक्टर काय करणार आहे? तरी देवाचं पोट काही राहेना.
रुक्मिणी मातेनं सगळे उपाय केले, पण देवाचं पोट काही शांत होत नाही. बराच वेळ झाला, देव ओरडायला लागले. लगेच रुक्मिणी मातेने नारदांना मिस कॉल दिला. नारद महर्षी आले, का हो काय झालं, एवढ्या रात्री काय बोलवणं केलं? रुक्मिणी माता म्हणते, नारद महर्षी माझ्या मालकाचं जरा पोट दुखते पहा जाऊन. नारद महर्षी आले, देव ओरडत होते, बापरे म्हणजे पोट दुखते. देव म्हटले, का हो नारद महर्षी आले का या? नारद महर्षी म्हटले, देवा तुमचं पोट दुखते, आता तुमच्या पोटाला औषध तरी काय? म्हणे औषध करून सगळं संपलं, आता औषध काही नाही. नारद महर्षी म्हटले, देवा तुम्ही सांगा काय औषध आहे. तेव्हा देव सांगायला लागले, नारद महर्षी ऐका, माझ्या पोटाकरता आता एकच औषध आहे. म्हटले सांगा काय? तेव्हा भगवान परमात्मा म्हटले, नारदजी या जगात माझा जो कोणी खरा भक्त असेल त्या खऱ्या भक्ताच्या पायाची माती आणली का त्याच्याने माझं पोट राहील, फक्त खऱ्या भक्ताच्या पायाची माती आणून द्या, एवढंच करा. नारद महर्षी कोण आहे? देवाचे भक्तच आहे. एवढं ऐकलं नारदांनी खाली वाकले आणि नारदाच्याच पायाची माती नारदाने उचलली, हातात माती घेतली, घ्या देवा माती, मी तुमचा खरा भक्त आहे, घ्या माती, पोट शांत करा. नारद महर्षी म्हटले, नारदा माती देताय पण ऐका, जो कोणी पायाची माती देईल त्याच्याने माझं पोट शांत होईल, पण त्याला एक हजार वर्ष नरकात जावं लागेल. नुसतं एवढं ऐकलं, माती खाली टाकून दिली. मला सांगा, नारद महर्षी कोण आहे? भक्त आहे की नाही देवाचे? आहे भक्त, पण देवाचं पोट शांत राहावं याचा विचार आहे, पण आपण सुद्धा नरकात जायला नको असा विचार केला. माती खाली टाकून दिली, बाहेर निघले. रुक्मिणी माता आली, का हो झालं का विलास, भेटला का औषध? म्हणे भेटलं. सांगा काय औषध आहे? नारद महर्षी म्हटले, रुक्मिणी माता एकच औषध आहे, जो कोणी खरा भक्त पायाची माती देईल त्याच्याने देवाचं पोट शांत राहणार आहे. रुक्मिणी माता पटकन खाली वाकली, तिच्याच पायाची माती घेतली. नारदा हे घ्या माती द्या देवाला. नारद महर्षी म्हटले, जास्त घाई करू नको, पुढचा एक काय येतं. म्हणे काय पुढे? रुक्मिणी मातेला सांगताय नारद महर्षी ऐका. नारद महर्षी म्हटले, रुक्मिणी माता जो कोणी पायाची माती देईल त्याच्याने देवाचं पोट तर राहील, पण त्याला एक हजार वर्ष नरकात जावेल जावं लागेल. एवढं रुक्मिणी मातेने ऐकलं आणि तशीच माती खाली टाकून दिली. आता देवाची पत्नी होती, तिलाही वाटत होतं देवाचं पोट राहावं, पण तिने देवाच्याही सुखाचा विचार करत होती, पण आपला सुद्धा विचार केला, एक हजार वर्ष नरकात काही जमणार नाही. टाकली खाली, सगळं फिरले, पण माती देण्याकरता कोणी तयार नाही. देवाकडे आले, देव म्हटले का आणली का माती? म्हटले देवा माती देण्याकरता कोणी तयार नाही. का हो सगळीकडे म्हणे सगळं फिरलं, कोणीच माती देत नाही. मग देव म्हटले का हो नारद महर्षी गोकुळात गेले होते का? नारद महर्षी म्हटले देवा तेवढं गोकुळ सोडून बोला बा, गोकुळात मी काही जात नाही. देव म्हटले माझ्याकरता एकदा गोकुळात जा, पहा कोणी असेल माती देणारा.
आणि मग नारद महर्षी गोकुळामध्ये आले. गोकुळामध्ये आल्यानंतर सर्व गोपिका परमात्म्याचं भजन करत होत्या. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी नाथ नारायण वासुदेव भजन चालू आहे. आणि नारद महर्षी आले. नारद महर्षी आल्यानंतर सर्व गोपिका नारदांच्या जवळ गेल्या, नारदांचं दर्शन घेतलं. नारद महर्षी काय येणं केलं, आमचा लल्ला बरा आहे का, आमचा कृष्ण बरा आहे का, त्याची तब्येत चांगली का? नारद महर्षी म्हटले, गोपिकांनो तुमच्या कृष्णाची तब्येत चांगली नाही का हो? काय झालं आमच्या कृष्णाला? तुमच्या कृष्णाचं पोट दुखते, मग औषध केलं नाही का? म्हणे सगळं औषध केलं, मग झालं तरी काय, आता काय पाहिजे? म्हणे औषध घेण्याकरता तुमच्याकडे आलो. आमच्याकडे? हो तुमच्याचकडे. सांगा काय औषध पाहिजे, लगेच देतो. नारद महर्षी म्हटले, गोपिकांनो ऐका, जो कोणी खरा भक्त पायाची माती देईल त्याच्याने देवाचं पोट राहणार आहे. एवढं नुसतं गोपिकांनी ऐकलं, पट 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 सगळ्या गोपिका खाली वाकल्या, पायाची माती घेतली, नारदांच्या हातात द्यायला लागल्या. नारद महर्षी म्हटले, गोपिकांनो जरा पुढचं ऐका. गोपिकां म्हटल्या पुढचं सांगू नका, माती घेऊन जा. तरी नारद महर्षी म्हटले ऐका पुढे एक वाक्य. म्हटले सांगा पटकन. नारद महर्षी म्हटले, गोपिकांनो ऐका, जो कोणी खरा भक्त पायाची माती देईल त्याला एक हजार वर्ष नरकात जावं लागेल. एवढं नारद महर्षींनी गोपिकांना सांगितलं आणि गोपिकांनी त्याच्या पुढचं उत्तर दिलं. गोपिका म्हटल्या, नारद महर्षी ऐका, जर आमच्या पायाची माती नेली आणि आमच्या भगवान परमात्मा जर पोट शांत होत असेल तर आम्ही एक हजार वर्ष नाही दहा हजार वर्ष नरकात जाऊ, पण आमच्या भगवान परमात्म्याला माती घेऊन जा, एवढंच कारण आहे, बाकी दुसरं काहीच नाही. सांगायचं उदाहरण असंच आहे की भगवान परमात्मा.